आई बापाचं सपान हाय र, आर तुला police बनायचं हाय र. आई बापाचं सपान हाय र, आर तुला police बनायचं हाय र. उन्हातानाच करून काम तुला लहानाचं मोठं केलं. उन्हातानाच करून काम तुला लहानाचं मोठं केलं. तू शिकून मोठा व्हावा म्हणून तुझ्या हातात वही पेन दिलं. तू शाळेत गेला ग्रॅज्युएट झाला, आर तू शाळेत गेला ग्रॅज्युएट झाला. पण ते सपान अधुरच हाय र, पण ते सपान अधुरच हाय र. आई बापाचं सपान हाय र, आर तुला police बनायचं हाय र. आई बापाचं सपान हाय र, आर तुला police बनायचं हाय र. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आबा लक्ष्मण काळे, राहणार काटी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. तर मित्रांनो, दोन हजार एकोणीसमधल्या झालेल्या भरतीमध्ये मी maharashtra police लोहमार्ग पुणे या ठिकाणी मागासवर्गीयामधून भरती झालेलो आहे. तर सुरुवातीला मी ज्या भरती करत असताना स्वतःला प्रेरणा देण्यासाठी एक कविता केली होती. त्या कवितेचं एक छोटंसं कडवं. आई बापाचं सपान हाय र, आर तुला police बनायचं हाय र. आई बापाचं सपान हाय र, आर तुला police बनायचं हाय र. उन्हातानाच करून काम तुला लहानाचं मोठं केलं. उन्हातानाच करून काम तुला लहानाचं मोठं केलं. तू शिकून मोठा व्हावा म्हणून तुझ्या हातात वही पेन दिलं. तू शाळेत गेला ग्रॅज्युएट झाला, आर तू शाळेत गेला ग्रॅज्युएट झाला. पण ते सपान अधुरच हाय र, पण ते सपान अधुरच हाय र. आई बापाचं सपान हाय र, आर तुला police बनायचं हाय र. आई बापाचं सपान हाय र, आर तुला police बनायचं हाय र. तर मित्रांनो, मी अतिशय सर्व सर्वसामान्य कुटुंबामधून आहे. सांगायचं झालं तर माझे आईवडील रोजंदारीनं दुसऱ्या शेतामध्ये कामाला जातात. माझ्या फॅमिली बॅकग्राऊंड बॅकग्राऊंडमध्ये असं कोणी सुशिक्षित नाही की बाबा सांगायला की तू ह्या साईटमध्ये जा, हा अभ्यास कर, इकडे गेला तर इंजिनियर होशील, इकडे गेला तर कलेक्टर होशील, असं सांगणारं कोण नव्हतं. परंतु एक शाळेची आवड होती लहानपणापासून. तसंच दहावी झालो, दहावीमध्ये पहिला क्रमांक आला, जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिल्या क्रमांकानं उत्तीर्ण झालो. अभ्यासामध्ये थोडाफार होतो. शिक्षक म्हणायचे मुलगा हुशार आहे, काहीतरी करेल भविष्यामध्ये, काहीतरी बनल. मला शिक्षक थोडे प्रेरणा द्यायचे, काही पुस्तकं वाचण्यासाठी द्यायचे, मी अभ्यास करायचो आणि चांगल्या मार्कानं पास झालो दहावीमध्ये. त्यानंतर हाईट वगैरे चांगली होती. गल्लीमधले काही लोक म्हणायचे की तू भरती होऊ शकतोय, तू भरतीची तयारी कर.
आणि एक स्वप्न बघू लागलो लहानपणापासून की आपल्याला वर्दीचं ॲट्रॅक्शन निर्माण झालं. गल्लीमध्येच दोन police झालेले होते, त्यामुळे जास्त ॲट्रॅक्शन तयार झालं की आपल्याला वर्दी मिळवायची आता. त्याप्रमाणे मी अभ्यास वगैरे करू लागलो. अकरावी झालो, बारावी झालो. बारावी झाल्यानंतर लगेच मी police भरती क्षेत्रामध्ये उतरलो. अठरावी दोन हजार अठरामध्ये बारावी झाली माझी. बारावी झाल्यानंतर लगेच मी police भरतीचा अभ्यास चालू केला. police भरती प्रश्नसंच घेतला मी दोन हजार सोळाचा आणि त्या प्रश्नसंचाचा अभ्यास करू लागलो. मित्रासो मित्र पण police भरती करणार होते, त्यांच्यासोबत अभ्यास करून मला पण वाटू लागलं की आपण police भरती केली पाहिजे आणि आपण ह्या क्षेत्रामध्ये होऊ शकतोय, काहीतरी करू शकतोय. आणि अभ्यास चालू केला. आणि सुरुवातीला तसं काही police भरतीमधलं माहिती नव्हती, परंतु जसं जसं त्या क्षेत्रामध्ये मी गेलो हळूहळू सर्व गोष्टी कळायला लागल्या. आपल्यामध्ये काय कमतरता आहे, आपण काय डेव्हलप केलं पाहिजे स्वतःला, कोणत्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे. तर करत गेलो. मार्ग एकच होता, ठरवलेलं एकच होतं की आपल्याला जायचं आहे तर त्याच गावाला जायचं आहे. मध्ये किती जरी स्टॉप असलं तरी थांबायचं नाही. मार्ग पक्का होता, गेलं तर तिथं जायचं. ठरवलं होतं आपल्याला police बनायचं आहे. अभ्यास वगैरे करू लागलो, करायला लागलो, अकॅडमी वगैरे लावली. तसं संघर्ष तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतो, तसा माझ्या लाईफमध्ये पण खूप मोठा संघर्ष आहे. परंतु मी जेव्हा इतरांचा संघर्ष बघतो ना, तेव्हा असं वाटतं की आपला संघर्ष काहीच नाही. एखाद्याला आईवडील नसतात, एखाद्याला घरातून काहीच सपोर्ट नसतो, एखाद्याला शरीराचा एखादा अवयव नसतो, तरीसुद्धा त्या लाईफमध्ये त्यानं काहीतरी केलेला असतो, तो चांगल्याप्रमाणे स्वतःला सिद्ध करत असतो. परंतु आपल्याला तर आईवडील आहे, सर्व गोष्टी आहे, त्या कमीत कमी पोटाला खायला तर भेटते ना. हा विचार करून आपण स्वतःला एक आत्मविश्वास देत होतो की आपण काहीतरी करू शकतो, आपल्याला काहीतरी करणं गरजेचं आहे, स्वतःचं स्टेटस निर्माण करणं गरजेचं आहे. त्यामुळे मी अभ्यास करायचो, ग्राउंड करायचो. एक गोष्ट मला नक्की माहीत होती की गाळल्याला घाम कधीच वाया जात नाही. आज ना उद्या ते आपल्याला काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यास मदत करते. तसं अभ्यास करत गेलो, ग्राउंड करत गेलो. जसे इतर आपण police भरतीबद्दल बोलायला गेलं तर नव्वद टक्के मुलं ही ग्रामीण भागातले असतात, म्हणजे त्या गरीब सर्वसामान्य कुटुंबामधले असतात, ज्यांचं आईवडील कुठेतरी दुसऱ्या शेतामध्ये काम करत असते, रोजंदारीनं कामाला जात असते. माझं वैयक्तिक सांगायचं झालं तर माझे वडील दुसऱ्या शेतामध्ये रोजंदारीनं कामाला जातात, आई पण कामाला जायची, दुसऱ्या शेतामध्ये खुरपायला जायची. जसे आता police भरती करणाऱ्या मुलांचे बघायला गेलं तर त्यांचे कोण ना कोण दुसऱ्या शेतामध्ये कामाला असते किंवा कुठेतरी काम करतच असतात म्हणा. तसंच मला पण घरून सपोर्ट होता थोडाफार, आणि मला पण वैयक्तिक कामाला जावं लागायचं, काम करायचो. आणि स्वतःला जो काही खर्च आहे स्वतःचा, पुस्तकाचा असेल किंवा काही भरतीसाठी लागणारा फॉर्म भरण्यासाठी असेल, ते स्वतःच गोळा करायचो. कारण आपलं आपल्याला घरचा तेवढा मनावर तेवढा सपोर्ट नव्हता, पण एक जिद्द होती मनात की आपल्याला केलं तर काहीतरी स्वतःला सिद्ध करून दाखवायचं. नाव ठेवणारे तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला भेटतील, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला नाव ठेवणारे भेटतील. जर आपण एखादी गोष्ट करत असेल तर आपल्याला लोक आवर्जून नाव ठेवतात, अरे काय करतोय तू. मला पण म्हणायचे ना मी भरती करत असताना, अरे किती वर्ष करणार आहे तू, तुझ्या मागचे तुझ्या तुझ्या अगोदर पण चार पाच वर्ष झालं करायला लागले ते, आणि तू काय करून दाखवणार आहे असं. पण एक स्वतःमध्ये एक जिद्द होती, स्वतःमध्ये एक कॉन्फिडन्स होता की नाही आपण करू शकतोय. तसा अभ्यास केला, ग्राउंड केला, चांगल्या पद्धतीनं शंभर टक्के एफोर्ट्स केले. केलं तर शंभर टक्के करायचं, आपलं एकच नियोजन होतं, करायचं ना तर शंभर टक्के करायचं, नाहीतर करायचंच नाही. क्षेत्र एकच होतं, फक्त police भरती. बाकी मी आरोग्यसेवक किंवा इतर दुसऱ्या पण पोस्टचा फॉर्म भरायचो. का तर आपल्याला वाटायचं की आपण जे अभ्यास करतोय ना ती योग्य पद्धतीने आहे का नाही बघण्यासाठी मी अभ्या दुसरे फॉर्म भरायचो आणि त्या फॉर्मचा पण पेपर पेपरला जायचो. त्यामध्ये पण मार्क यायचे चांगले, पण वाटायचं की अजून थोडा अभ्यास केला पाहिजे. अशा प्रकारे मी अभ्यास करत जायचो. आणि दोन हजार एकवी दोन हजार एकोणीसची जे फॉर्म भरलेला होता मी police भरतीला, त्या त्या अगोदर लेखी होती आणि त्यानंतर ग्राउंड होतं. तर दोन हजार एकोणीसची भरती दोन हजार एकवीसमध्ये झाली. अभ्यास एक गोष्ट आहे की दोन हजार एकोणीसला फॉर्म भरला, ते भरतीला जरी वेळ लागला असेल तर माझ्या अभ्यासामध्ये, माझ्या ग्राउंडमध्ये सातत्य होतं. एक गोष्ट होती की मला गरज होती, काहीतरी स्वतःला सिद्ध करणं खूप गरजेचं होतं. पैसा पण नव्हता, काही हाताला काम पण नव्हतं. घरच्यांना पण वाटायचं आता मुलगा मोठा झाला आहे, काहीतरी केलं पाहिजे, कुठवर आपण याला असं सांभाळणार. मला पण व स्वतः त्याची जाणीव व्हायची की आपण काहीतरी केलं पाहिजे, आपले आईवडील अजून पण काम करतात, त्यांचं काम थांबलं पाहिजे, त्यामुळं स्वतः काहीतरी आपण करणं गरजेचं आहे. म्हणून मी त्यांना म्हणायचो मला फक्त एवढं एक वर्ष द्या, मी शंभर टक्के करून दाखवणार. आणि तसं दोन हजार एकवीसला दोन हजार एकोणीसची भरती झाली. त्या भरतीमध्ये चांगला अभ्यास केला, अगोदरच अभ्यास होता, परंतु भरती जवळ आल्यानंतर झपाटून अभ्यासाला लागलो. जे दोन तास करत होतो चार तास करू लागलो, ग्राउंडला पण जास्त वेळ देऊ लागलो आणि बाकी जे डिस्ट्रॅक्ट करणाऱ्या आपल्याला गोष्टी आहेत त्या त्यापासून पूर्णपणे वेगळा झालो. आपल्यासोबत असं पण होतं बरं का, काही वेळा आपण भरती करत असताना काही लोक मुद्दाम आपल्याला डिस्ट्रॅक्ट करत असतात. काही वेळा मुद्दाम काहीतरी आपल्यासमोर अडचणी आणतात, आपल्याला काही नावं ठेवतात, काही बोलतात. मला म्हणायचे ना, मग आता आबा काय करतोय तू, मग काहीतरी बिझनेस, मी म्हणायचो बिझनेस करणार आहे आता. मग काय आता वडापावचा गाडा टाकणार आहे का म्हणायचे. पण मी त्यावेळेस खूप मोठ्या संघर्षामध्ये होतो, त्यांना शांत राहूनच त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचो. पण स्वतःला माहीत होतं आपण काहीतरी करू शकतोय, काहीतरी करून दाखवणार नक्की. दोन हजार एकवीसच्या त्या भरतीमध्ये मी बँड्समनला पण भरलेला फॉर्म होता, त्यामध्ये फेल झालो. त्यानंतर पिंपरी चिंचवडला पण फेल झालो. शेवटचं ग्राउंड एकच बाकी होतं, ते म्हणजे लोहमार्ग पुणे. त्या ग्राउंडसाठी खूप चांगली मेहनत केली. ज्या चुका होत्या अगोदर झालेल्या, ज्या फेल झालो होतो त्या अगोदर ज्या चुका होत्या त्या चुका भरून काढल्या आणि चांगला अभ्यास केला, चांगलं चांगलं ग्राउंड केलं आणि लोहमार्ग पुणे या ठिकाणी मी भरती झालो. तर नवीन police भरती करणाऱ्या मित्रांना मी एकच सांगेन की आपण भरती क्षेत्रामध्ये उतरत असताना एक गोष्ट नक्की केली पाहिजे की करायचं तर आपण शंभर टक्के करायचं, नाहीतर आपण इतका एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष वेळ देणार आणि त्यात आपल्याला काहीच साध्य नाही होणार. तर एक लोकांपुढे एक वेगळंच आपले स्टेटस निर्माण होते, काय नुसतं आईवडिलाच्या जीवावर काहीतरी करतोय. तसं न करण्यापेक्षा मित्रांनो स्वतः स्वतःला एक जाणीव करून द्या, करायचे तर आपल्याला कशासाठी करायचे, का करायचे, बरोबर police भरती करतोय का करतोय, तेवढी आपल्याला गरज असली पाहिजे. जेवढी आपल्याला गरज असेल ना, माणूस तेवढा ठामपणे, तेवढा कॉन्फिडंट आपला अभ्यास करते, ग्राउंड करते. आणि जोपर्यंत गरज निर्माण होत नाही ना, माणूस तेवढं शंभर टक्के देत नाही त्यामध्ये. त्यामुळे स्वतःला प्रश्न विचारा की का आपल्याला police व्हायचं आहे, कशासाठी व्हायचं आहे, आणि चांगला शंभर टक्के प्रयत्न करा, अभ्यास करा. आणि या होणाऱ्या दोन हजार चोवीसच्या सतरा हजार प्लस जागेमध्ये एक स्वतःचं एक जागा, आपली स्वतःची जागा फिक्स करा. असं म्हणू नका की मला फक्त पाचच जागा आलेल्या आहेत त्या वाटून, फक्त चारच जागा आहेत त्या, तर मी कसा भरती होणार. जर तुमच्या मनामध्ये जर असं असेल तर तुम्ही आत्ताच police भरती करणं थांबवा. एकच जागा, फक्त आपली एक जागा आहे, त्या एक जागेसाठी प्रयत्न करा, शंभर टक्के यश आपलं आहे. थांबू नका, प्रयत्न करत राहा, सातत्य ठेवा, कंटिन्युटी ठेवा. आपल्याला अडवणारे, आपल्याला अडचणीत आणणारे, आपल्याला समस्या प्रॉब्लेममध्ये आणणारे खूप भेटतील, डिस्ट्रॅक्ट करणारे पण खूप भेटतील. काही काही वेळा आपण मोबाईलचा पण जास्त यूज करतो, काही मित्रांचा जास्त संपर्क ठेवतो. तसं न करता फक्त आपल्याला जे योग्य वाटते ते करा आणि या होणाऱ्या police भरतीमध्ये स्वतःची जागा फिक्स करा. तर तुम्हाला मोटिवेट करण्यासाठी किंवा या भरती करणाऱ्या नवीन मुलांसाठी मी एक माझं छोटंसं गीत तयार केलेलं आहे. ते गीत करण्याचा प्रयत्न चालू आहे, तरी त्या अगोदरच मी तुमच्यासाठी ते सादर करत आहे. त्या गीताचे बोल आहेत. हो भरती मार भरती, तू जसा पान बदलल हीच भरती. हो भरती मार भरती, तू जसा पान बदलल हीच भरती. भरती भरती म्हणून गाड्या नाटकं तूर केली, भरती भरती म्हणून गाड्या नाटकं तूर केली. पोरी माग फिरण्यामध्ये वर्ष तीन गेली. हाय का वर्षाचा हिशेब तुझ्या कष्टाचा निषेध. कष्ट तुला बघायचं तर बापाचं बघ, बापाच्या खांद्यावर कर्जाचा डोंगर. बैलासोबत झोपतो बाप शेतामध्ये नांगर, नांगरावरती उभी माई साधी आणि भोळी, माईच्या डोक्यावर ऊसाची मोळी. बघ त्यांचं कष्ट करून टाकतो नष्ट, ठेव डोळे उघडे तुला दिसल सारं स्पष्ट.
राबणारी माई तिची साडीसुद्धा फाटकी, बापाच्या पायामध्ये चप्पल तुझ्या तुटकी. बघ त्यांचं पाय त्यांच्या टाचेच्या भेगा, बघ त्यांचं पाय त्यांच्या टाचेच्या भेगा, पायामध्ये दिला तुला भरतीसाठी शेगा. शेगा तू घाल कर कष्टाची ढाल, भाग मिल्खा भाग आता भाग मिल्खा भाग. हो भरती मार भरती तुझं सपान बदललं हीच भरती, हो भरती मार भरती तुझं सपान बदललं हीच भरती. धन्यवाद. जय हिंद.